आता जरा पुढे जाऊया. आता हां, काही वेळेस काय होतं बघा, अव्यय एकच असतं, हां, पण त्याचे प्रवा प्रकार मात्र विविध होतात. ते कसं बघा, त्याची आता आपण काही उदाहरणं पाहणार आहोत. हं. अव्यय एकच आहे पण प्रकार त्याचे विविध आहेत. हां, बघा आता त्याचं मी त्याची काही उदाहरणं घेतो. आता इथे बघा, फळ्यावरती की घेतलेला आहे मी. आता की अव्यय एकच आहे. मगाशी आता आपण मगाशी पाहिलं की अव्यय वेगवेगळी पाहिलीत आपण, की काय आहे, आणि म्हटलं की ते समुच्चयबोधक झालं, किंवा म्हटलं की ते विकल्पबोधक झालं, कारण म्हटलं की ते कारणबोधक झालं. पण आता इथे की हे अव्यय जे आहे, हे की अव्यय विविध प्रकारांमध्ये कसं येतं बघा. हम्म. आता इथे बघा, यश मिळो की न मिळो आम्ही प्रयत्न करणार. मग आता इथे हे जे की आहे ना, हे की किंवा या अर्थाने आलेलं आहे. मला यश मिळू देत किंवा न मिळू दे, मी प्रयत्न करणार. नाही रे बाबा, त्या याच्या स्पर्धात्मक परीक्षा फार कठीण असतात, जाऊ दे, मी त्याच्या वाट्याला जाणार नाही. मग संपलंच ना, विषयच संपलं तिथे. मग जा आणि कुठेतरी वडापावची गाडी लाव, हं, किंवा तिथे रस्त्यावरती लाटका माल सस्ता म्हणून विक. हां, तर तसं आपल्याला करायचं नाहीये. यश मिळो की न पण प्रयत्न मात्र मी करणार. हां, मला यश देणारा परमेश्वर बसलेला आहे, माझ्या पाठीशी परमेश्वर आहे आणि मी जोमाने प्रयत्न करणार. असं म्हटलं की आता यश मिळो की न मिळो, मग आता इथे काय आहे, मिळू देत किंवा न मिळू देत, इथे विकल्प आहे. हे जे की आहे हे विकल्प बोधक आलं, हे विकल्प बोधक सारखं आलं. आता हे की कुठल्या प्रकारात येत आहे पहा. तो इतका भिजला की त्याला सर्दी झाली. हे की काय आहे? आता मगाशी आपण पाहिलं तो भिजला म्हणून त्याला सर्दी झाली, भिजल्याचा परिणाम. पण त्याच्याऐवजी आता इथे की वापरलेला आहे. तो इतका भिजला की त्याला सर्दी झाली. तो इतका भिजला की त्याला सर्दी झाली, म्हणजे इथे काय झालेलं आहे, भिजण्याचा परिणाम दर्शवलेला आहे. भिजल्याचा इथे हा परिणाम दर्शवलेला आहे. म्हणजे की हे परिणामबोधक देखील होतं. म्हणजे उभयान्वयी अव्ययाचे प्रकार ओळखा किंवा त्याच्यामध्ये ते जे वाक्य जे आहे ते वाक्य प्रकार ओळखा. विकल्प आलं की विकल्प आल्यामुळे तो वाक्य प्रकार कुठला होईल, सम समुच्चयबोधकचा प्रकार आहे ना विकल्प, म्हणजे ते होईल संयुक्त वाक्य. परिणामबोधक म्हणजे ते सुद्धा संयुक्त वाक्य होईल. आता इथे बघा, बाबा म्हणत की नेहमी सत्य बोला. आता इथे की ह्यात मी तुम्हाला म्हटलेलं आहे, जी डायरेक्ट स्पीचची वाक्य असतात, प्रत्यक्ष संभाषणातली जी वाक्य असतात, हां, की ती वाक्य आपण स्वरूपामध्ये टाकतो की बाबा म्हणत की नेहमी सत्य बोला, हे स्वरूपबोधक. मग स्वरूपबोधक मग वाक्यप्रकार कुठला होईल सांगा मला जरा. स्वरूपबोधक म्हणजे तो वाक्यप्रकार कुठला होईल, मिश्र वाक्य. पुढचे चार प्रकार आहेत, ठीक आहे. त्यानंतर माझा पहिला नंबर आला की पेढे वाटेन. मग आता इथे अट आहे बघा. हम्म. जर माझा पहिला नंबर आला तर मी पेढे वाटेन. इथे अट आहे, उगाच कोण पेढे वाटणार नाही आहे. भरपूर पैसे खिशात पैसे आहेत किंवा डोक्यावर परिणाम झाला, उगाचच पेढे वाटत सुटलेले असं नाही होणार ना. काहीतरी त्या त्याच्यासाठी कुठला तरी हां काहीतरी घटना घडलेली आहे म्हणून अम अमुक झालं तर तमुक होईल. म्हणजे जर माझा पहिला नंबर आला की मी पेढे वाटीन, मग इथे काय झालं? संकेतबोधक. ठीक आहे. म्हणजे की हे चारही प्रकारामध्ये अशा प्रकारे वापरता येतं. ते की विकल्पबोधक होतं, ते परिणामबोधक सुद्धा होऊ शकतं, हां, आणि ते स्वरूपबोधक सुद्धा होऊ शकतं आणि ते संकेतबोधक देखील होऊ शकतं. लक्षात घ्या. तुम्हाला समजा असं एक वाक्य दिलं की मी करोडपती झालो की वृद्धाश्रमाला दान देईन. मग आता इथे काय होईल? संकेतबोधक. म्हणजे जर मी करोडपती झालो, जर तर नाही आलं, फक्त की आलं, तर मग ते होतं तुमचं संकेतबोधक. हम्म. झाशीची राणी म्हणाली होती की मेरी झाशी नाही दूंगी. मग आता ती काय म्हणाली होती त्याचं स्पष्टीकरण. हां, मग ते काय झालं? स्वरूप. हां, ते झालं स्वरूपबोधक. ठीक आहे. त्यानंतर समजा असं एक वाक्य आपण घेतलं की औषधोपचार केला नाही की रोग बळावतो. मग आता हा त्याचा काय होतो? परिणाम. औषधोपचार केला नाही की रोग बळावतो, म्हणजे हा त्याचा झालेला आहे परिणाम. हा त्याचा झाला परिणाम. हं. पैसे असोत की नसोत मी मंदिराला भेट देणार, म्हणजे मग त्याच्यामध्ये झाला विकल्पबोधक. हं. आणि त्याच्यातली एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची, पहिल्या चार प्रकारांना तुम्ही संयुक्त म्हणणार, पुढच्या चार प्रकारांना तुम्ही म्हणणार मिश्र वाक्य. तर हे की चारही प्रकारांमध्ये येत आहे, ते वाक्य पाहायचं आणि त्याच्यावरून ते ठरवायचं आहे. ठीक आहे. आता पुढे जाऊया आपण. आता पुढे बघा, म्हणून म्हणून जे आहे हे म्हणून आता इथे तीन प्रकारांमध्ये आलेलं आहे. हं. आता हे कोणत्या कशात कशा प्रकारे तीन प्रकारात आलेलं आहे बघा. म्हणून एकतर हे मगाशीच आपण खरं पाहिलेलं आहे. हं, आपण आता परत आपण पाहूया. म्हणून जे आहे ते दगड मारला म्हणून पक्षी उडाले. इथे दगड मारल्याचा काय आहे? परिणाम आहे. तुम्ही दगड मारलात त्याचा परिणाम काय झाला? ते पक्षी उडून गेले बिचारे. आणि ते पक्षी उडून गेलेले दगड मारल्याचा परिणाम. मग आता परिणाम बोधक असल्यामुळे तो वाक्यप्रकार कुठला होईल सांगा मला? हा वाक्यप्रकार कुठला होईल? हा संयुक्त वाक्य. पहिल्या चार प्रकारात येत आहे ना, म्हणून हे झालं तुमचं संयुक्त वाक्य, सिंपल. ठीक आहे. आता चोरी होऊ नये म्हणून त्याने रखवालदार ठेवला. मग आता इथे हे इथे पण म्हणून आहे आणि इथे सुद्धा म्हणून आहे. तर इथलं जे म्हणून जे आहे ते म्हणून रखवालदार ठेवण्याचा उद्देश आहे, कारण चोरी होऊ नये हा उद्देश आहे. उगाच त्यांच्या सोसायटीकडे भरपूर पैसे झाले आहेत म्हणून त्यांनी रखवालदार ठेवला. रखवालदार म्हणजे वॉचमन.
म्हणून त्यांनी ठेवलेलं नाही सोसायटीकडे पैसे आहेत म्हणून रुबाब दाखवण्यासाठी तर नाही, तर चोरी होऊ नये. हां, म्हणून त्याने सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांनी काय ठेवलेलं आहे, हा रखवालदार ठेवलेला आहे. मग इथे उद्देशाने ती क्रिया घडली. मग उद्देशाने क्रिया घडली, मग तो वाक्यप्रकार कोणता होईल सांगा मला? हा, मग हे तुमचं होत आहे मिश्र वाक्य. हे आहे मिश्र वाक्य. ठीक आहे, हे तुमचं मिश्र वाक्य होईल. आता इथे बघा, दशरथ म्हणून एक राजा होऊन गेला. इथे काय केलंय, दशरथ म्हणून एक राजा होऊन गेला, त्याचं स्वरूप इथे काय केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे, स्वरूपबोधक. आणि स्वरूपबोधकची जर ती दोन वाक्य असतील, आणि इथे फक्त शब्द आहे, ती जर दोन वाक्य असतील तर ते मिश्र वाक्यामध्ये जाईल. आता इथे सांगण्याचा माझा हेतू बघा की जसं की चार प्रकारात येतं, तसं म्हणून हे तीनही तीन प्रकारांमध्ये येतं आहे. हां, म्हणजे एक म्हणून परिणामबोधक सुद्धा होतं, तसंच म्हणून हे जे उद्देशबोधक देखील होतं, आणि म्हणून हे जे आहे ते स्वरूपबोधक देखील होतं. ठीक आहे, पहिलं म्हणून ते संयुक्त वाक्यामध्ये जाईल, परिणामवालं ते जर उद्देशबोधक असेल तर ते मिश्र वाक्यामध्ये जाईल, स्वरूपबोधक असेल तर ते सुद्धा परत मिश्र वाक्यामध्ये जाईल. की भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू म्हणत की आराम हराम आहे, मग ते म्हटलेलं वाक्य आहे. मग की वाली जी वाक्य असतात ती स्वरूपबोधकमध्ये येतात. तर मग अशा प्रकारे म्हणून तीन प्रकारांमध्ये येतं. त्यानंतर आता पुढच्या भागाकडे आपण जाऊया. याच्यामध्ये इथे जर तुम्ही पाहिलं की हे जे तुमचं की जे आहे त्या की वेगवेगळ्या प्रकारामध्ये आलं, तसं म्हणजे जे आहे ते म्हणजे सुद्धा दोन प्रकारांमध्ये येतं. इथे बघा, म्हणजेची मी दोन विधानं इथे लिहिलेली आहेत, हां, म्हणजे तुमच्या लक्षात येतील. आता इथे एक मिनिट म्हणजे साठ सेकंद. मग आता एक एक मिनिट म्हणजे साठ सेकंद इथे स्वरूप सांगितलेलं आहे. एका मिनिटाचं स्पष्टीकरण दुसऱ्या भागात दिलेलं आहे, मग ते झालं स्वरूपबोधक. त्याच्यानंतर प्रयत्न केला म्हणजे यश मिळते. जर प्रयत्न केला तर तुम्हाला यश मिळेल असं आहे ते. जर प्रयत्न केला तर तुम्हाला यश मिळेल, नाही ते काय होईल, संकेतबोधक. आलं लक्षात? आता मी तुम्हाला एक विधान सांगतो ते आता एवढं सगळं आपण पाहतोय त्यातल्या कुठल्या प्रकारामध्ये बसेल जरा मला सांगा. हा, तुम्हाला जर असं एक वाक्य दिलं की वाक्य लिहितो मी फळ्यावरती की हां, म्हणजे समजा मराठ्यांचा इतिहास वाचला म्हणजे शिवाजी राजे कळतील.
हे अ, तुमचं जे आता जे आपण प्रकार पाहतो आहोत, त्या प्रकारातलं कुठल्या प्रकारातलं वाक्य आणि मग वाक्य प्रकार कुठलं होईल सांगा. हां हां ठीक आहे, मिश्र वाक्य. पण आता जे आपण विविध प्रकार पाहतो आहोत, समुच्चयबोधकचे चार आणि मिश्राचे चार, हे कशामध्ये बसेल? बरोबर आहे, व्हेरी गुड. संकेतदर्शक आहे, बरोबर, व्हेरी गुड. संकेतदर्शक म्हणजे जर तुम्ही मराठ्यांचा इतिहास वाचला तर तुम्हाला शिवाजी राजे कळतील, शिवाजी राजे किती महान होते. हे मराठ्यांचा इतर इतिहास वाचावा लागेल बघा. शिवाजी राजांवरती निष्ठा असलेले कितीतरी मावळे होते, प्राण द्यायला तयार झालेले होते. बाजी प्रभूंनी शिवाजी महाराजांसाठी आपले प्राण धारातीर्थी सोडले. त्याच्यानंतर मग तुमचे तानाजीने, तर त्याच्या तेवढी स्वामी निष्ठा होती त्याच्यावरती. तानाजी म्हणा किंवा बाजीप्रभू म्हणा किंवा इतर काही मावळे म्हणा, कळलं. मग त्याच्यासाठी मराठ्यांचा तुम्हाला इतिहास वाचावा लागेल. शिवाजी राजे कसे थोर होते ते कळतील. शिवाजी महाराजांना मॅनेजमेंट गुरु असं देखील म्हटलं जातं. तर मग इथे जर तरचं वाक्य आहे, मग ते जर तरचं वाक्य असल्यामुळे आता जसं यांनी सांगितलं तसं ते मिश्र वाक्य होतं. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. हां, आता एवढे हे मी तुम्हाला मी सांगितलं ती वाक्य जी आहेत, आता त्याच्यामध्ये आधारित, त्याच्यावरच आधारित वाक्य प्रकार असतात. मग आता आतापर्यंत आपण जे पाहत होतो ना, ते दोन आपण वाक्य पाहिली, दोन प्रकार पाहिले वाक्याच्या रचनेवरून, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. पण रचनेवरून जे वाक्य प्रकार आहेत ना, तर रचनेवरून असणाऱ्या वाक्य प्रकारामध्ये केवल वाक्य सुद्धा येतात. सिंपल सेंटेन्स, कंपाऊंड सेंटेन्स आणि कॉम्प्लेक्स सेंटेन्स असे तीन इंग्रजीमध्ये जे आहेत ते. तर मग आता ते प्रकार याच्यावर कसे अवलंबून आहेत? एक केवल वाक्य, त्यानंतर संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य, असं आहे. तर आता बघा ते ओळखायचं कसं. ही ते विधानं आहेत, पण मी अशी ते दोन वाक्य लिहितो, त्याच्यावरून हे तीनही प्रकार कसे तयार होतात बघा. मी आता समजा असं एक वाक्य लिहिलं, पाऊस पडतो मोर नाचतो. हां, अशी दोन विधानं आहेत. हम्म. आता याचं मी पहिलं वाक्य असं केलं समजा, पाऊस पडल्यावर मोर नाचतो, असं वाक्य आहे. हां, तर आता हे जे वाक्य आहे, हे वाक्य पहिलं, हे वाक्य केवल वाक्य होतं.
हम्म. आता केवल वाक्य त्याची व्याख्याच अशी आहे, त्याच्यात एकच उद्देश आणि एकच विधेय असते. म्हणजे काय बघा, आपण गेल्या वेळेस क्रियापद पाहत असताना क्रियापदामध्ये कर्ता कर्म क्रियापद ओळखायला आपण शिकलो. तर कर्ता म्हणजेच उद्देश आणि विधेय म्हणजेच क्रियापद. मग आता हा जो पहिला प्रकार जो आहे ना, याच्यामध्ये केवल वाक्य जे आहे त्या केवल वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असतं. आता परीक्षेला व्याख्याच्या स्वरूपात सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे जर तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिका चाळल्या तर तुमच्या लक्षात येईल, त्यांनी असं विचारलेलं आहे, एकच विधेय आणि एकच उद्देश असतं त्या प्रकारातल्या वाक्याला टिंबटिंब म्हणतात, तर त्याला म्हणायचं केवल वाक्य. म्हणजे आता इथे बघा, पाऊस पडतो, मोर नाचतो, याच्यामध्ये काय पडणारा कोण, पा पडणारा काय, इथे पाऊस आहे, पाऊस हा कर्ता होईल. मोर नाचतो, नाचणारा कोण, मोर, तर दुसऱ्या वाक्यामध्ये मोर कर्ता होतोय. पण आता ते आपण जॉईन केल्यानंतर पाऊस पडल्यावर मोर नाचतो, मग इथे नाचणारा कोण, मोर. इथे नाचत पाऊस नाहीये, ते पडल्यावर आपण मुळे ते वाक्य आपण जोडलं, एक जोड वाक्य करायचं आणि मग ते होतं तुमचं केवल वाक्य. मग केवल वाक्य केल्यानंतर त्याच्यामध्ये एकच कर्ता येतो. याच्यामध्ये हा कर्ता म्हणजे कर्त्यालाच उद्देश असं म्हणायचं. हा एक शब्द लक्षात ठेवा, उद्देश हा कर्ता. आणि हे जे क्रियापद जे आहे, हा आता क्रियापद जे आहे या क्रियापदाला दुसरं नाव आहे विधेय. हो, त्याला दुसरं नाव आहे विधेय. म्हणजे मग याच्यामध्ये एकच उद्देश असतो आणि एकच विधेय असतं. म्हणजे आता हे वाक्य पहा, मोर रानात नाचला, हे केवल वाक्य, एकच वाक्य आहे, साधं सरळ एकच वाक्य. हं, त्यानंतर आम्ही जातो अमुच्या गावा, आम्ही जातो अमुच्या गावा, याच्यामध्ये कर्ता आणि क्रियापद कोणतं? कर्ता म्हणजे उद्देश आणि क्रियापद म्हणजे विधेय. दुसरं वाक्य जे आहे ना, आम्ही जातो अमुच्या गावा, याच्यामध्ये कर्ता आणि मला क्रियापद ओळखून दाखवा. कर्ता म्हणजे उद्देश आणि क्रियापद म्हणजे विधेय. कोण सांगेल बघूया? आम्ही जातो अमुच्या गावा. हा हा आता इथे वाक्य जे आहे ना, हे थोडंसं पद्यसदृश वाक्य आहे किंवा ते आपल्याला त्याच्यामध्ये गेयता येण्यासाठी, गाता येण्यासाठी शब्दांची हेराफेरी केलेली जाते जाते. हे गाता येतं ना, आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा. हा, ते गीता गेयता म्हणजे काय, गाता येतं, म्हणून ते त्याच्यातली कर्ता कर्म यांची अदलाबदल केलेली आहे. आता आम्ही जातो आमुच्या गावा, मग आता जाणारे कोण, आम्ही, हा त्याच्यामध्ये कर्ता झाला, म्हणजे हा झाला त्यांचा उद्देश. ठीक आहे, हा झाला तुमचा उद्देश. आणि मग त्याच्यामधलं विधेय कोणतं सांगा जरा, कोण सांगेल विधेय कोणतं? विधेय कोणतं? हां हां, ठीक आहे. त्यामुळे विधेय जे आहे ते जातो. त्यामुळे याच्यामध्ये एक, आणि आमच्या गावा हे ठिकाण झालं ॲक्च्युअली, आम्ही आमच्या गावात जातो.
म्हणजे शेवटी आम्ही जातो आमुच्या गावात, शेवटी आपल्याला आपले गाव स्वर्गात आहे. प्रत्येकाला मृत्यू आहे, प्रत्येकाला हे जग सोडून जायचं आहे, तरी पण आपण एकमेकांवर कुरघोड्या करायचं सोडत नाही. प्रत्येक मृत्यू सगळ्या सर्वांनाच येणार आहे, हे सत्य आहे, हं, अंतिम सत्य आहे ते. मग तसे आम्ही जातो आमुच्या गावात. तर मोर रानात नाचला, याच्यामध्ये उद्देश आणि विधेय कोणतं? मोर रानात नाचला, उद्देश मोर रा हा उद्देश मोर म्हणजेच कर्ता आणि विधेय नाचला, बरोबर? विधेय त्याच्यामध्ये नाचला. हां, मग आता लक्षात येईल तुमच्या, तुमच्या लक्षात आलं असेल, एकच विधेय आहे आणि त्याच्यामध्ये एकच उद्देश आहे, त्याला केवल वाक्य म्हणायचं. ठीक आहे, हे झालं केवल वाक्य. हम्म, आता बघा, आता इथे तर हे आपण केवल वाक्य पाहिलं. तर केवल वाक्यामध्ये इथे काय होतं, ती जे वाक्य जी आहेत ती वाक्य अशा प्रकारे ती जोडून लिहायची, एक वाक्य करायचं सिंपल केवल वाक्य करत असताना. आता आपल्याला हेच वाक्य जे आहे ना, हे आता इथे आपण हे जे वाक्य लिहिलेलं होतं, पहिलं मोठं वाक्य, हा दोन वाक्य, त्या दोन वाक्यांचं आपण केवल वाक्य केलं. केवल वाक्य जोडून लिहिलं की मग त्याच्यामध्ये एकच कर्ता येतो आणि एकच क्रियापद येतं, उद्देश आणि विधेय. आता हेच वाक्य मी जर असं लिहिलं की पाऊस पडतो आणि मोर नाचतो, मग आता हे कुठल्या प्रकारातलं वाक्य होईल? हा, उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आणि म्हणजे समुच्चयबोधक, बरोबर आहे. मग समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय वापरलं म्हणजे हे वाक्य जे आहे तुमचं संयुक्त वाक्य होणार. हे वाक्य झालं तुमचं संयुक्त वाक्य होणार. ठीक आहे. पाऊस पडतो आणि मोर नाचतो, इथे आपण काय केलेलं आहे, आणि हा आणि ह्या उभयान्वयी अव्ययाचा वापर केला आणि जे उभयान्वयी अव्यय आहे ते समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आहे, त्यामुळे ते झालं संयुक्त वाक्य. आणि संयुक्त वाक्याची व्याख्याच अशी आहे, इथे बघा, इथे मी व्याख्या लिहिलेली आहे, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेली जी वाक्य असतात त्यांना संयुक्त वाक्य असं म्हणायचं. प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेली. आता पाऊस पडतो आणि मोर नाचतो आणि हे तुमचं समुच्चयबोधक अव्यय आहे आणि समुच्चयबोधक अव्यय ह्या पहिल्या चार प्रकारात बसतं. आणि पहिल्या चार प्रकारातली वाक्य जी आहेत ती वाक्य तुमची जी असतात ती संयुक्त वाक्याची वाक्य, समुच्चयबोधकची वाक्य असतात. ठीक आहे. आता मी हेच वाक्य असं लिहिलं तिसऱ्या प्रकारात, हे वाक्य मी असं लिहितो आहे की जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मोर नाचतो असं आहे. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मोर नाचतो. आता जेव्हा तेव्हा वापरलं म्हणजे वाक्यप्रकार कुठला आहे हा? जेव्हा तेव्हा वापरलं संकेतदर्शक आहे. हं? आणि संकेतदर्शक असल्यामुळे ते झालं मिश्र वाक्य. मिश्र वाक्य लक्षात घ्या. आता इथे मिश्र वाक्याची मी व्याख्या केलेली आहे बघा. गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययानी जोडलेली वाक्य त्यांना म्हणायचं मिश्र वाक्य. सिंपल आहे, ठीक आहे. म्हणजे आता इथे बघा, जर पैसे मिळाले तर घर बांधेन, अट आहे ना. जर मला पैसे मिळाले तर मी घर बांधेन. म्हणजे आता इथे जर तर ही संकेतार्थी उभयान्वयी अव्यय आहेत आणि ती संकेतार्थी उभयान्वयी अव्यय ही गौणत्व सूचकमध्ये येतात आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय म्हणजे मिश्र वाक्य. सिंपल. तिने नोकरी सोडली कारण पगार कमी मिळत होता. पगार कष्ट खूप होत होते आणि त्या मानाने पगार मिळत नव्हता म्हणून तिने नोकरी सोडली. इथे कारण आहे. मग आता कारणदर्शक कारणवाली विधानं जी असतात ती कशामध्ये येतात? गौणत्व सूचकमध्ये, बरोबर. म्हणून हे झालं तुमचं मिश्र वाक्य. हे झालं तुमचं मिश्र वाक्य. आलं लक्षात? हां, सिंपल आहे. हं? आता एकच वाक्य तीनही प्रकारामध्ये आपल्याला बदलता येतं. आता समजा मी असं एक वाक्य लिहिलं इथे, मी असं वाक्य इथे लिहितो आहे, घंटा वाजली, एक वाक्य आहे. शाळा सुटली, हे दुसरं वाक्य आहे. आता आपल्याला हे तीनही प्रकारात हे वाक्य बदलायचं आहे. हे मी दुसरं वाक्य इथे लिहिलं, घंटा वाजली आणि शाळा सुटली असं आहे. इथे एक वाक्य घंटा वाजली शाळा सुटली, हे दुसरं वाक्य. आता याचं आपल्याला केवल वाक्य करायचं आहे. मग केवल वाक्य करत असताना दोन्ही वाक्य जी आहेत ती दोन्ही वाक्य जोडून लिहायची. हम्म मग हे केवल वाक्य कसं होईल याचं कोण सांगेल मला? घंटा वाजली शाळा सुट हा, अगदी बरोबर, व्हेरी गुड. घंटा वाजल्यावर, हा म्हणजे केवल वाक्य करत असताना आपल्याला असं लिहिता येईल, घंटा वाजल्यावर, घंटा वाजल्यावर शाळा सुटली, असं आहे. मग आता हे झालं, ठीक आहे. घंटा वाजल्यावर शाळा सुटली केवल वाक्य झालं. हम्म. त्यानंतर याचंच आपल्याला संयुक्त वाक्य करायचं आहे दोन वाक्यांचं. मग ते कसं कराल तुम्ही संयुक्त वाक्य? हा, घंटा वाजली आणि शाळा सुटली, लगेच शाळा सुटली. घंटा वाजल्याबरोबर शाळा सुटली. याच्यामध्ये सुद्धा कॉलेजमध्ये तुमच्या बेल झाली की ती मुलं आवरावर ते शिक्षक जाऊ देत की न जाऊ देत, दप्तर भरायला सुरुवात करतात. त्यामुळे ती घंटा वाजली आणि शाळा सुटली आणीचा वापर जर केला, वाक्य तीच, फक्त ती आणीने जोडलीत की मग ते तुमचं झालं संयुक्त वाक्य. आणि तेच जर आपल्याला मिश्र वाक्य करायचं असेल तर मिश्र वाक्य कसं कराल तुम्ही? ही दोन वाक्य, हां, जेव्हा घंटा वाजली तेव्हा शाळा सुटली. लक्षात आलं असेल तुमच्या. म्हणजे केवळ वाक्य करत असताना ते जोडून वाक्य करायचं, एक वाक्य करायचं. संयुक्त वाक्य करत असताना हे तुम्ही जी तुमची समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आहेत त्यातलं कुठलं ॲप्रोप्रिएट तिथे बसतं आहे, हां, तर ते उभयान्वयी अव्यय घ्यायचं आणि संयुक्त वाक्य बनवायचं. आणि मिश्र वाक्यामध्ये गौणत्व सूचकचे जे चार प्रकार आहेत त्यातलं कुठलं तरी उभयान्वयी अव्यय घ्यायचं आणि ते मिश्र वाक्य बनवायचं. ठीक आहे. तर असे हे तुम्हाला केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य जी आहेत ती अशी बनवता येतात. ठीक आहे. आता समजा तुम्हाला असं एक वाक्य दिलं, गुरुजी वर्गात आले, मुले शांत झाली, असं वाक्य. केवल वाक्य कसं कराल? गुरुजी वाक्य असं आहे समजा की गुरुजी वर्गात आले, एक वाक्य, मुले शांत झाली. केवल वाक्य कसं कराल? हा, किंवा गुरुजी वर्गात येताच मुले शांत झाली असंही होईल. केवल वाक्य करताना गुरुजी वर्गात येताच, वाक्य जोडलं पाहिजे ही काळजी घ्यायची, येताच मुले शांत झाली. हां, म्हणजे हे झालं तुमचं केवल वाक्य. हे संयुक्त वाक्य करायचं असेल तर तुम्ही कसं कराल? गुरुजी वर्गात आले आणि मुले शांत झाली, आणि मुले शांत झाली. हं. आणि तेच जर आपल्याला मिश्र वाक्य करायचं झालं तर कसं होईल? जेव्हा गुरुजी वर्गात आले तेव्हा मुले शांत झाली. हं. आता कारण वापरून सुद्धा तुम्हाला मिश्र वाक्य तयार करता येतं, कारण मिश्र वाक्य जे आहे ते कारणबोधक उभयान्वयी अव्ययाने सुद्धा जोडवलं जातं. मग कारण वापरून कसं कराल हेच वाक्य? हा, मग ते तुम्हाला उलट घ्यावं लागेल. मुले शांत झाली कारण गुरुजी वर्गात आले, असं आहे. मुले शांत झाली कारण गुरुजी वर्गात आले, असं ते करावं लागेल. ठीक आहे. तर मग अशा प्रकारे आपल्याला हे जे तीनही प्रकार जे आहेत हे तीनही प्रकार तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील. हे वाक्याचे विविध प्रकार, हे तीनही प्रकार आणि उभयान्वयी अव्ययांचे प्रकार असं आहे. आता मी इथे काही लिहिलेलं आहेत का, तर ते फक्त जरा पटकन आपण ते काही उदाहरणं पाहूया. उभयान्वयी अव्ययाचा आणि वाक्याचा प्रकार ओळखा. तुला जायचे किंवा नाही ते तूच ठरव, याचं उत्तर विकल्पबोधक आणि संयुक्त वाक्य असं दिलेलं आहे. बरोबर आहे? हां, बरं. किंवा वापरलेलं आहे त्यामुळे ते संयुक्त वाक्य. त्याचा अहंकार दुखावला कारण त्याला डावाव डावलले गेले. कारणबोधक मिश्र वाक्य, बरोबर आहे. मुलगा किंवा मुलगी दोघांनाही साम समान वागणूक हवी. आता हे लिहिलेलं बरोबर आहे की चूक आहे, काय सांगा मला?
मुलगा किंवा मुलगी दोघांनाही समान वागणूक हवी. तिथे केवळ वाक्य लिहिलंय, ते बरोबर आहे की चूक आहे? काय वाटतं तुम्हाला? बरोबर आहे? अशा स्क्रीन बरोबर दिसते ना तुम्हाला मुलांनो? हा, आता ब्लर नाहीये ना? हा, ओके. तर मग आता इथे पहा, मुलगा किंवा मुलगी दोघांना समान वागणूक हवी हे वाक्य इथे केवळ वाक्य लिहिलेलं आहे. ते काही जण तुम्ही बरोबर म्हणताय, काही जण नाही म्हणताय. तर आता काय आहे ते नेमकं पाहूया. मुलगा किंवा मुलगी दोघांनाही समान वागणूक हवी हे जे वाक्य आहे याच्यामध्ये किंवा आलं. आता किंवा आलं की आतापर्यंत आपण पाहिलं किंवा आलं म्हणजे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा असं सांगितलं तर हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे, पण ते केवल ते केवल वाक्य होणार. किंवा वापरल्यावर आपण पाहिलं किंवा आल्यावरती आपण मगाशी पाहिलं ती संयुक्त वाक्य होतात, पण ती कधी होतात तर हे किंवा वा अथवा ही जी विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहेत त्या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययांनी दोन वाक्य जोडली असतील, दोन वाक्य जोडलेली असतील तरच मग त्यांना तुम्ही संयुक्त वाक्य म्हणाल. आता इथे काय फरक काय आहे बघा याच्यामध्ये. यात मुलगा हा एक शब्द आहे, मुलगी हा दुसरा शब्द आहे. इथे दोन वाक्य जोडलेली नाही आहेत, तर इथे दोन शब्द जोडलेले आहेत. त्यामुळे दोन शब्द जोडले गेल्यामुळे त्यांना केवल वाक्य म्हणायचं. हा एक फरक लक्षात ठेवा. हा घोळात टाकणारा प्रश्न कधी कधी मुलांना येतो. किंवा म्हटल्यावरती मुलं काय करतात, विकल्पबोधक आहे, विकल्पबोधक आहे म्हणजे ते संयुक्त वाक्य आहे असं लिहून मोकळे होतात. तर तसं करायचं नाही. ती वाक्य जी आहेत ना संयुक्त वाक्य, त्याची व्याख्या काय आहे किंवा मिश्र वाक्य त्याची व्याख्या काय आहे, तर संयुक्त वाक्याची व्याख्या दोन वाक्ये जर समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडली जात असतील तर मग त्यांना संयुक्त वाक्य म्हणायचं. नुसते दोन शब्द नाहीत, हा लक्षात घ्या. आता तसंच एक विधान मी घेतलं, समजा राम व लक्ष्मण, राम व लक्ष्मण वनात गेले. हम्म राम व लक्ष्मण वनात गेले हे वाक्य कुठल्या प्रकारात येईल सांगा आता मला. टेक्स्ट केलं तरी चालेल. कुठल्या प्रकारातलं वाक्य आहे? ऐकू नाही आलं मला. केवल वाक्य, कारण इथे काय आहे, दोन शब्द जोडले जात आहेत, दोन शब्द जोडले जात आहेत. ठीक आहे. आता समजा मी असं एक वाक्य घेतलं, ताई रांगोळी काढते व दादा हं, दादा कंदील लावतो.
आता इथे व आलेला आहे. हे हे संयुक्त वाक्य होईल. हा, आणि इथे दोन वाक्य आहेत बघा. ती ताई रांगोळी काढते आहे, हे एक वाक्य, आणि दादा कंदील लावतोय, इथे दोन वाक्य आहेत. मग हे तुमचं संयुक्त वाक्य होईल, पण हे होणार नाही. हं, मग लक्षात ठेवा, याच्यामधला फरक जो आहे ना तो लक्षात ठेवा की संयुक्त वाक्य होण्यासाठी किंवा मिश्र वाक्य होण्यासाठी ही दोन वाक्य असावी लागतात. फक्त ते शब्दांनी जोडलेलं असतात. नुसते शब्द असले तर मग ते केवळ वाक्य लिहायचं. हा एक घोळात टाकणारा प्रश्न असतो, त्याच्यामध्ये फक्त ती काळजी घ्यायची आहे त्या प्रश्नाकडे. म्हणजे पटकन ते तुम्हाला दिसलेलं आहे बाबा विकल्पबोधक, इथे विकल्पबोधक किंवा हे विकल्पबोधक दिसत आहे, मग चला विकल्पबोधक दिसत आहे मग संयुक्त वाक्य लिहून टाकूया. नाही, तिथे दोन वाक्य जी आहे ती वाक्य जोडली गेली पाहिजेत. आता इथे अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती, हे बरोबर आहे का उत्तर? समुच्चयबोधक आणि संयुक्त वाक्य आहे. हा, आता इथे पहा, आणिक म्हणजे आणि, आणिक याचा अर्थ आणि, अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, मग इथे दोन वाक्य जोडली जात आहेत म्हणून हे संयुक्त वाक्य आहे. हं, पण जर दोन शब्द जोडले गेलेले असते तर मग आपण त्याला संयुक्त वाक्य म्हणणार नाही. ठीक आहे.